अमरावती जिल्ह्याच्या राजकारणात आणि राज्य पातळीवरही आपले वेगळे स्थान निर्माण करणाऱ्या तिवसा मतदारसंघाच्या सलग तीन वेळा आमदार आणि महाविकास आघाडी सरकारमध्ये महिला व बालकल्याण कॅबिनेट मंत्री राहिलेल्या काँग्रेस नेत्या ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी सिटी न्यूजला दिलेल्या विशेष मुलाखतीत महायुती सरकारवर गंभीर आरोप केले आहेत. हिवाळी अधिवेशन संपून आता पावसाळी अधिवेशनासह पूर्ण होत असताना अमरावती जिल्ह्याच्या समस्याकडे सरकारने दुर्लक्ष होत असल्याचा दावा त्यांनी केला आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न, वाढती गुन्हेगारी आणि शिक्षणाच्या घसरलेल्या दर्जावर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकाबद्दल विचारले असता आगे आगे देखो होता है क्या असा सूचक प्रतिक्रिया देत त्यांनी भविष्यातील राजकीय बदलाचे संकेत दिले. पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
आज आपल्यासोबत आहे महाराष्ट्राच्या माजी कॅबिनेट मंत्री ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर. जाणून घेऊया या दोन अधिवेशनामध्ये, एक याच्या अगोदर हिवाळी अधिवेशन गेलं आणि पावसाळी अधिवेशन गेलं, तिवसा मतदारसंघाचा तीन वेळा नेतृत्व करणाऱ्या यशोमतीताई काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्या आहेत. काय भेटायला पाहिजे होतं ती तिवसा मतदारसंघांना, काय त्यांच्या प्रतिक्रिया, सरकार कसं चालत आहे? काय
सगळ्या गोष्टी हास्यास्पद आहेत. हे लोक जे सरकारमध्ये आलेले आहेत हे मत चोरून आलेले आहेत. डुप्लिकेशन ऑफ वोट्स आहेत, मतांची चोरी आहे आणि धर्मवाद जो वाढवला त्या गोष्टी आहेत आणि म्हणून त्यांचे ते आकडे आणि त्यांचा तो गोंधळ आहे आणि तो गोंधळ इलेक्शन कमिशन पण निस्तारू शकत नाही आहे, कारण ते सगळं प्रेशराईज आहे. म्हणजे टॅम्परिंग ऑफ मशीन्स असो, मतदान डुप्लिकेशन ऑफ वोट्स असो, या सगळ्या गोष्टी अतिशय म्हणजे दुःख आहे की आपल्या डेमोक्रेसीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत, आपल्या लोकशाहीमध्ये हे सगळं होत आहे. राहिला विषय माझा, मी पंधरा वर्ष त्या ठिकाणी होती आणि खरं तुम्हाला सांगते की ठीक आहे, हार जीत ह्याच्यामध्ये आम्हाला सवय आहे, आम्ही काही पहिलं निवडणूक हरलो अशातली काही भाग नाही आहे. पण सातत्याने काम केल्यामुळे प्रत्येक गोष्टीची, छोट्या छोट्या गोष्टीची, मतदारसंघाची याची माहिती होती आणि त्या हिशोबानं सरकार कोणाचंही असो आम्ही बऱ्यापैकी तिथं कामं आणत होतो. आत्ता जी कामं करतायत हे तर मागच्या कामांचेच भूमिपूजन त्यांच्याकडनं होत आहेत. असं नाविन्यपूर्ण काम किंवा काय पंचवीस पंधराची कामं किंवा अजून काय असं काही खूप हित होताना दिसत नाही आहे. धड बोल बोलत पण नाहीत जे काय रिप्रेझेंटेटिव्ह त्या ठिकाणी आहे. खरं अमरावतीचा आवाज हरवल्यासारखा आहे. नाही तर तुम्हाला माहिती असेल ते काय मी माझ्या तोंडून बोलण्याची काही गरज नाही आहे.
तर अ, ह्या लोकांनी वेगळ्या वेगळ्या योजनेच्या माध्यमातून जे काही डायरेक्ट बेनिफिटचे ज्या काही योजना केल्या त्याच्यामुळे हे विकास कामं करू शकत नाही आहेत आणि करू शकणारही नाही. आज जवळपास एक वर्ष होईल आता नोव्हेंबरमध्ये झालंय ना, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, आठ महिने तर निघून गेलेले आहेत. पुढचे या दोन एवढा मोठा पुरवण्या मागण्यामध्ये पैसे येऊनही जसं अमरावती जिल्ह्याला निधीचं वाटप व्हायला पाहिजे होतं ते काय होताना मला दिसत नाही आहे.
काय म्हणणार, ते कर्जमुक्ती करणार म्हणून भाजपाच्या एजेंडामध्ये लिहिलं होतं.
नाही नाही, खोटे बोलतात हो, खोटं बोल आणि रेटून बोल असं आहे. यांना काय घेणं देणं नाही आहे. यांना सत्ता, सत्तेपासून पैसा, पैसामधनं सत्ता, बस एवढंच आहे. आणि तुम्ही बघा ना, त्यांची बॉडी लँग्वेज बघा, काय बोलतायत बघा. काल विधानसभेमध्ये जे झालं म्हणजे माझी ते बघितल्यावर पहिली रिॲक्शन बरोबर झालं बाबा आपण नाही आहे त्या हाऊसमध्ये. हे ज्याला आपण लोकशाहीचं मंदिर म्हणतो त्या मंदिरामध्ये अशा गोष्टी होत आहेत. आम्ही दोन हजार नऊ मध्ये ज्यावेळेला गेलो ना, काय भाषणं व्हायची, तात तत्व त्या ठिकाणी बोलल्या जायचं, त्या ठिकाणी फॅक्ट्स, फिगर्स, आकडेवारी ह्या सगळ्या गोष्टी होत्या. आता तर कोण कोणाला शिव्या देतं, कोण कोणाला काय बोलतं, इथं काय म्हणजे काय सुरू आहे? क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्सचा उच्चांक आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. अमरावती जिल्ह्यात पण, तिवसा मतदारसंघामध्ये पण तुम्ही बघा ना, केवढा सट्टाबाजी आहे, केवढं काय आहे, केवढं रेव्हेन्यू मिनिस्टर स्वतः पालकमंत्री असल्यामुळे सगळ्यांना सगळ्या गोष्टीची सूट आहे आणि बंबाट मस्त आतंक सुरू आहे. तर नवीन हायवे झाला, तिथं एक माणसाची प्रेत मिळालं. परवाच्या दिवशी दर्यापूरच्या साईडला तिथं प्रेत मिळालं. अरे हे तर रोजचं झालेलं आहे. कोण दिन दहाडे कोणाला चाकू दाखवतोय, त्या काय काय म्हणायला पाहिजे, क्राईमचा उच्चांक या ठिकाणी होताना दिसतोय. मुख्यमंत्री हे स्वतः गृहमंत्री आहेत.
दिवसात धवाड पोलिसाची हत्या होती.
पोलीस आता काय आहे, पोलिसांची हत्या होते. झालं ना, तो चांगला कार्यकर्ता होता, चांगला होता तो माणूस, आणि त्याची दिनदहाडे हत्या झाल्यानंतर त्यांच्याबद्दल सभागृहामध्ये कोण मायचा लाल नाही सभागृहामध्ये प्रश्न उचलायला. यांना ना कंट्रोल्डमध्ये, म्हणजे आम्हाला असं कधी कंट्रोल केलं नाही. तुम्हाला जे प्रश्न विचारायचे अख्ख्या महाराष्ट्रातलं तुम्ही विचारू शकता, असा तो विषय असतो. एक वेळा माणूस आमदार झाला की तो ज्या त्या विधानसभेमध्ये ज्या वेळेला बसतो त्यावेळेला तो रेप्रेझेंट करत असतो रूल मेकिंग.
नियम बनवायचा तुम्हाला अधिकार मिळत असतो आणि त्याच्यामध्ये तुम्ही महाराष्ट्रामध्ये जे काय आहेत, सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये जेवढे सब्जेक्ट येतात तेवढ्या सब्जेक्टचं तुम्ही वाचन झालं पाहिजे, तुम्हाला ते विषय समजले पाहिजे आणि तुम्हाला ते मांडून तुम्हाला प्रेशराईज करून सरकारला, सरकार आमचंही सरकार होतं, आम्ही सरकारच्या विरोधात बोलायचो. एवढी तुम्ही काढा भाषणं माझी, आणि रोज त्या ठिकाणी आमचा परफॉर्मन्स राहायचा, रोज काय ना काय. हे ना शेतकऱ्यांबद्दल देणार, कोरा करणार, हे घोषणा, पंधरा लाख देणार, हे घोषणा, काही नाही. नुसता घोषणांचा बाजार आहे, बाकी इथं काही नाही.
महाराष्ट्र सरकारने जे एक विधेयक आणलं, महाराष्ट्र विशेष सुरक्षा जनसुरक्षा विधेयक.
जनसुरक्षा विधेयकाबद्दल काय बोललं पाहिजे? आता ज्या गोष्टींसाठी कायदे ऑलरेडी आहेत, अजून एक सुधीर भाऊ मुनगंटीवारांकडनं ही अपेक्षा नव्हती खरं, आणि मुख्यमंत्र्यांकडनं तर काही अपेक्षाच नाही. तर पण सुधीर भाऊंकडनं ही नव्हती. ते काय म्हटले, आत्ता दह टेररिस्ट म्हणे जंगलातून उठून लायब्रऱ्यांमध्ये बसायला लागले. You are a socialist secular democratic republic of India. ह्या देशामध्ये article fourteen, fifteen, eighteen, nineteen हे जे आर्टिकल्स तुम्हाला जर माहिती नसतील आणि तुम्ही त्या लोकशाहीच्या मंदिरामध्ये अशी भाषणं देत असाल तर ह्याचं दुःख आहे. आणि हे कि-, किती दिवस चालणार? बघा, मी पण हिंदू आहे, दादांनी पण टीका लावलेला आहे, ठीक आहे. ह्या टीका, टीका लावून दहशतवाद वाढवतायत का? हा एक खूप मोठा, बघा, धर्माच्या नावावर एवढा खून खराबा चालला नाही पाहिजे. काय गाया ढोर जनावरं ज्या वेळेला विक्री करतात किंवा त्याला विकत घेतात किंवा विकतात, खरेदी करतात किंवा विकतात, त्याच्यामध्ये केवढा मोठा स्कॅन्डल. आणि त्याच्यामध्ये ह्यांच्याच काही ज्या संस्था आहे त्या संस्था त्याच्यासोबत मिळून ते सगळं काम करत असतात. So they are supporting crimes. आणि हे आपल्या देशामध्ये ह्याच्या आधी, म्हणजे आता हे त्यांचं अकरावं बारावं वर्ष जे काय आहे ते सुरू असलं, पण ह्याच्या आधी अशातल्या भानगडी नाही झाल्या. आता तर त्याचा उच्चांक झालेला आहे, प्रत्येक गोष्टीचा उच्चांक ते करतात आणि त्यांना काय घेणं देणं नाही आहे, लोकांशी नाही, समाजाशी नाही, संविधानाशी तर बिलकुल यांना घेणं देणं नाही आहे. कारण जर संविधानाशी घेणं देणं असतं तर मार्क्सिस्ट आहेत ना. मार्क्सिझम, तुम्ही राईट आहात, तुम्ही लेफ्ट आहात, तुम्ही सेंट्रल आहात, तुम्ही मोर टू the right आहात, मोर टू the left आहात, मोर टू the centre आहात. आता हे पण मी जे बोलली हे वाक्य पण त्यांना समजून, जे लोक तिथं बसलेले आहेत त्यांना समजतील की नाही याचा तर मला शंभर टक्के डाऊटच आहे. शिक्षणाचा खेळखंडोबा, रेव्हेन्यूचा खेळखंडोबा, दारूची दुकानं वाढवतायत, काय रेव्हेन्यू वाढ म्हणजे डायरेक्ट बेनिफिटसाठी तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी करायच्या आणि आता तुम्ही दारूची दुकानं वाढवायची आणि एकीकडे म्हणायचं की दारूबंदी झाली पाहिजे. असं नाही. असं खेळ खंडोबा सगळा होतोय. जनसुरक्षा विधेयक हे फक्त दादागिरी करण्यासाठी आणि अरेरावी करण्यासाठी हे आणतायत. मी काय विचार करणार हा मला माझ्या संविधानाने, माझ्या देशाच्या संविधानाने मला दिलेला अधिकार आहे. तुम्ही त्याच्यामध्ये ढवळाढवळ करणारे कोण रे बाबा? कशासाठी हे सगळं? या सगळ्या गोष्टी खरं खूप गांभीर्यपूर्वक घेण्याची गरज आहे. आणि सभागृहामध्ये जे काल झालं त्याचा निषेध आहे. त्याचा निषेध त्या सभागृहामध्ये जे कंट्रोल करतात त्यांचाही निषेध आणि जे राज्य करतात त्यांचाही निषेध.
त्याचं काय म्हणणार, महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री आणि राज ठाकरे एकत्रित आलेले आहे, कुठेतरी मराठी भाषावाद जो होत आहे.
महा नाही तर तो हे बघा, आपल्या भागामध्ये फार त्याचा गोंधळ नाही आहे, कारण आपण मध्य भारतमध्ये येतो, आपण आपल्या भागात आपण तशी खूप हिंदी बोलतो. विषय काय आहे की पहिलीमध्ये ती सक्ती व्हायला पाहिजे का? तर माझं ठाम मत असं आहे की पहिलीमध्ये सक्ती नको, पाचवी नंतर तुम्हाला काय करायचंय, तोपर्यंत पोरं पण मोठी झालेली आहेत, तर त्यांनी खेळ खंड खेळायचंच नाही. यांनी खेळ खंडोबा करायचा आणि लेकरांनी खेळायचं पण नाही. कोणी सांगितलं? तुम्ही एकीकडे एवढ्या साऱ्या स्कूल्स बंद करताय, दुसरीकडे तुम्ही म्हणताय की आता हिंदीची सक्ती. तुम्हाला शिक्षक नाहीये. परवाच्या दिवशी वर्धेत काय झालं माहिती आहे ना तुम्हाला? कल्पना आहे की नाही मला माहिती नाही, पण एका त्या नगर परिषद वर्धेच्या माणसाने, सीओनी एका सफाई कामगाराला शिक्षक म्हणून नियुक्ती दिली. <laughs> तर शिक्षकांची कमी आहे आणि तुम्ही हिंदीची सक्ती करताय. विदर्भामध्ये तर हिंदी खूप मोठ्या प्रमाणात बोलतोच आपण, रोजच बोलतो. तर हिंदी अशी काही खूप गैर आहे अशातला काहीच भाग नाही आहे, पण त्याची सक्ती नको करायला, एवढं नक्कीच आहे.
शेवटचा प्रश्न, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काय भूमिका आहे? जिल्हा परिषद आपल्याकडे होती, मनपा आपल्याकडे होती एकेकाळी, आणि सर्व ग्रामीण क्षेत्रामध्ये आपण नेते आहेत या जिल्ह्याचे.
आगे आगे देखो होता है क्या, सब कुछ आपको बता देंगे तो कैसे चलेगा? जे काही वरिष्ठ लोक निर्णय घेतील त्या हिशोबाने निवडणुका.
युतीसोबत राहील.
काय आता वर काय होतं जनरली निवडणुकांमध्ये असं होत असतं स्थानिक स्वराज्याच्या, की आपल्या आपल्या जिल्ह्याच्या स्तरावर, आपल्या आपल्या तालुक्याच्या स्तरावर काय अ, निर्णय होतात. पण आता प्रदेश काँग्रेस आणि ऑल इंडिया काँग्रेस कमिटी आम्हाला काय निर्देश देते बघूया.
ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी सिटी न्यूजशी बोलताना सध्याच्या राजकीय परिस्थितीवर गंभीर चिंता व्यक्त केली आहे. ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी सिटी न्यूजला दिलेल्या मुलाखतीत काही महत्त्वाचे मुद्दे त्यांनी महायुती सरकारवर शेतकऱ्यांच्या प्रश्नापासून ते कायदा आणि सुव्यवस्थेपर्यंत अनेक गंभीर आरोप केले आहेत. अमरावती जिल्ह्याच्या समस्याकडे सरकारने होत असलेल्या दुर्लक्ष, वाढती गुन्हेगारी आणि शिक्षणाचा घसरलेला दर्जा यावर त्यांनी तीव्र चिंता व्यक्त केली आहे. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्येही ते सर्व मुद्द्यांचे पडसाद उमटणार का हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.